नमस्कार, माझं नाव Shreenath Mhatre. अ, तोडी मिल FANTASY या नाटकात मी नरेटर आणि आम्या माने या दोन भूमिका करतो. अ, दोन वर्षापूर्वी डिसेंबरमध्ये मी हे नाटक बघायला गेलो होतो, एक प्रेक्षक म्हणून बघायला गेलो होतो आणि मला आयडियासुद्धा नव्हती की मी या नाटकात काम करणार आहे. अ, योगायोगाने या नाटकाचा जो नरेटर कपिल रेडेकर नावाचा आमचा मित्र आहे, तो लंडनला गेला आणि त्याच्यामुळे रिप्लेसमेंट म्हणून मी या नाटकाचा भाग झालो, तो झालोच. अ, मुळात मी संगीतकार असल्याने मी मी काही नट नव्हे, पण एक इंटरकॉलेजिएट करून किंवा प्रायोगिक नाटकं करून करून मला एक काहीतरी एका मोठ्या स्केलचं करायला मिळतं, म्हणून मी या नाटकाचा भाग झालो. येस, चॅलेंजेस तर खूप आहे, कारण याच्यात गायन आहे, नृत्य आहे. नृत्य हा माझा काही सवयीतला भाग नाही आणि अभिनय तर आहेच. कॅरेक्टरबद्दल सांगायचं झालं तर आम्या माने हा तीन मित्रांपैकी एक मित्र आहे, जो बाहेर गावून आलेला आहे आणि तो त्याच्या आई आईवडिलांशिवाय इथे राहतो. गावची जमीन त्यांनी विकलेली आहे आणि त्यांनी जो स्टार्टअप केला त्या स्टार्टअपमध्ये पैसे लावणारा तो मित्र आहे. पुढे त्याचं काय होतं ते तुम्ही नाटकात बघालच. हे नाटक जेव्हा आम्ही प्रायोगिक लेवलला करत होतो त्यावेळेला अंकुश दादाने म्हणजे ankushchaudhari दादाने हे नाटक प्रेझेंट केलं होतं. आताही तोच हे नाटक प्रेझेंट करत आहे आणि जेव्हा आता हे व्यावसायिक स्वरूपात प्रेक्षकांसमोर येते त्यावेळेला जिगीषा आणि अष्टविनायक ह्या संस्था ते प्रेझेंट प्रोड्यूस करत आहे असं म्हणेन मी. या नाटकाचे प्रयोग जे आहेत ते अठरा, एकोणीस, वीस एप्रिलला आहेत.